अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर खूप वेळा असं होतं की आपण स्वामींच्या सानिध्यात आलो किंवा आपण स्वामींना गुरु म्हटलं, स्वामींची सेवा केली की आपल्या आयुष्यात त्रास वाढतो. मग असा त्रास का वाढतो हा म्हणजे खूप जणांना हा प्रश्न पडतो. तर त्याच्या संदर्भात आज मी तुम्हाला थोडंसं बोलणार आहे. जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात, तर ते आपले आधीचे जे जुने भोग असतात ना ते भोगून संपून टाकतात. तुमच्या मार्गात येण मार्गात आणतात. ते आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. तसे ते तुम्हाला जवळच करत नाहीत. तुमच्या आयुष्यात तुम्ही ज्या अगोदर ज्या काही वाईट गोष्टी केलेल्या असतात, काही चुका केलेल्या असतात, तर ते भोग भोगून तुम्हाला त्रास होत होऊन त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढून मग ते तुम्हाला तुम त्यांच्याजवळ करतात. मग प्रत्येक गुरु असाच करतो. तुमच्यातल्या वाईट गोष्टी टाकण्यासाठी, तो काढून टाकण्यासाठी त्रास हा होतोच. त्यामुळे स्वामी स समर्थ महाराजांच्या सानिध्यात आल्याच्यानंतर आपल्याला त्रास जास्त होतो. आज असा हा बऱ्याचदा होतो. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि टाकल्याच्या नंतरच ते हे होतं, शुद्ध होतं, तसंच ते आपल्याला पण म्हणजे त्रासाच्या किंवा आपल्या पश्चातापाच्या भट्टीमधून आपल्याला ते शुद्ध करूनच बाहेर काढतात की ह्याच्यानंतर ह्याच्यात पटपट तुमचा त्रास उलटं फेडून घेतात. आणि त्याच्यानंतर मग त्यांना आपण कसं सोनं वितळल्यानंतर आपल्याला हवा तसा दागिना बनवता येतो. मग तसं स्वामी महाराज आपल्याला तसं करून आपल्या जीवनात जे आपल्याला हवं आहे, जे आपल्यासाठी चांगलं आहे, जे योग्य आहे, ते त्यांना चांगलं माहीत असतं. मग ते ते आपल्याला देतात. तर त्यामुळं आपल्या आयुष्यात ना असा हा त्रास होतोच. त्यामुळे हे स्वामी महाराज भक्त म्हणून ना आपण त्यांचा हा स्वीकार करायचा. आपल्या आयुष्यात जे भोग येतात ना ते भोगून घ्यायचे, विचारायचं नाही असं किंवा तसं काय, पण नामस्मरण करत राहायचं, त्याचा त्रास तुम्हाला कमी जाणवतो. आणि आयुष्य म्हणून तुमच्या आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आली तरी कधीच त्यांना सोडवा असा म्हणून नाही सांगायचं. फक्त हात जोडायचा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे, इतकंच सांगायचं. हे भक्त वत्सल आहेत. सोडवा सोडवा म्हणलात तर ते कर्म पुढे ढकलतील, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागतात, एवढं नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे असतात. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पूर्ण पुन्हा पुन्हा त्रास देत राहतो. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंध नाही. तसेच कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती, श्रद्धा विचलित विचलित होऊ देऊ नका. तुमच्या पायांशी माझं समर्पण कायम राहू द्या आणि ही सेवा तुम्ही मान्य करून घ्या, एवढंच म्हणायचं.
एवढं म्हटल्याच्या नंतर ना आणि स्वामी महाराजांचे चरणच सोडायचे नाही. जे काय होईल ना ते करतील. कधीतरी आपल्याला ह्या वाईट कर्मातून किंवा आपल्या ह्या भोगातून ते बाहेर निघ काढतीलच ना. त्यामुळं आणि जरी त्रास झाला ना, होतो त्रास, खरंच खूप त्रास होतो, पण ना ते त्रास ना असा जास्त असा लय डोईजड वाटत नाही, फुलासारखा हलका हलका होतो आणि आपण त्याच्यातून अलगद बाहेर पडतो. फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा, अविश्वास दाखवायचा नाही. उलटं जेव्हा जेव्हा संकट येतील ना तेव्हा तेव्हा तर उलटं सारखं त्यांच्याजवळ जायचं, आरती करायची, नामस्मरण करायचं, मठात जायचं, अजिबात डोक्यातून त्यांना बाहेर काढायचं नाही. ज्या आहेत ना आता माझे कर्मभोग स्वामी, तुम्ही संपवून टाका. मला भोगून माझा पश्चाताप होऊन माझं सोनं सोनं कसं भट्टीत घालून एकदम पिवळं झरत होतं, एकदम धमक होतं, तसं तुम्ही माझ्यातून सगळे दुर्गुण बाहेर काढा, माझ्यात सगळेच अवगुण माझे काढून टाका आणि फक्त माझ्यात तुम्ही उरला पाहिजेत. फक्त एवढं बोलायचं स्वामींना. काही नाही, तुम्हाला जरी त्रास का तर हो का, कर्मभोग कुणाला चुकलेले नाही, देवाला पण चुकलेले नाही, तर आपण तर माणसं आहेत. देवांना सुद्धा त्यांचं त्यांचं भोगावंच लागले. श्रीकृष्णाला सुद्धा एवढा मोठा श्रीकृष्ण परम परमपिता परमब्रह्म आहेत, त्यांना सुद्धा जेलमध्ये त्यांना जन्म घेतला का? ते देव होते, त्यांना कुठंही एखाद्या राजमहाला जन्म घेऊ शकले असते, पण झालं का तसं? नाही झालं. त्यांना पण तिथं तेवढं भोगावंच लागलं भोग, मग त्यांचं पण ते भोगतात, देवसुद्धा भोगतात. रामाने स वनवास भोगला, आपण तर माणसं आहेत, मग आपण कशाला डगमगायचं ना, लय विचार करायचा, चिंता करायची नाही. आले संकट ना, फक्त तुम्ही जे आवडते तुमचे देवता एकच देव आहेत सगळे, फक्त त्यांचं मनापासून नामस्मरण करायचं. हाय ना बाबा, माझ्या काही चुका घडल्या असतील मी मान्य करतो, फक्त ह्याच्यातून मला बाहेर काढा. एवढं नम्रपणे बोलायचं आणि नामस्मरण करायचं. बघा तुमच्या आयुष्यात किती फरक पडेल, तुमचं मन किती शांत होईल. आणि सगळंच आहे. आता पांडुरंग अठ्ठावीस युगे उभी पिठेवरती उभा आहे, मग आपण कोण आहेत सांगा? मग ह्याच्याकडून देवाकडून पण ह्या गोष्टी आपण शिकतो का? कधी नाही. पण प्रत्येक वेळेस त्याचं पण दुःख आहे ना, आपण त्यांना कधी बघतो का? त्यांना पण त्यांनी पण ते भोगले, पण आपल्याला फक्त आपल्या छोट्या मोठ्या गोष्टीतच वाटतं की मला खूप त्रास आहे. काही त्रास नसतो, मानला तर त्रास आहे आणि नाही मानला ना अजिबात त्रास नाही. मान्यच करायचं, जास्त त्रासच करून घ्यायचा हाय नाही परिस्थिती निघणच ना. रात्रीचा दिवस होतो, दिवसाची रात्र होते, तशी संकटातून पण तुम्ही बाहेर येणार. आणि आहे ही परिस्थिती कधीच आयुष्यात सेम राहत नाही तुमच्या. सुख आलं ना तरी पण नंतर हळूहळू कमी होतं आणि दुःख आलं तरी हळूहळू कमी होतं. परिस्थिती कधीच सेम राहत नाही. निसर्ग पण वर्षातून तीनदा बदलतो. मग आयुष्यात माणसाच्या चढ उतार आयुष्यात राहणारच. दुःख येणार, सुख येणार, आनंद येणार, रडू येणार, सगळ्या गोष्टी येणार. सगळं गोष्टी घेऊन पुढं चालायचं आणि आनंदात राहायचं. आणि हां, आप आत्ता आपल्याला समजतंय ना, मग इथून पुढं आपण चुका करायच्या नाहीत. देवाचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं, शुद्ध भाव ठेवायचं, शुद्ध आचरण ठेवायचं.
जेणेकरून आपल्याला समजा भविष्यात किंवा असेल पुढील जन्म तर त्यात कमीत कमी आपल्याला देवाचं सानिध्य लाभन, आपले जे केले पापकर्म ते कमी होतील. आणि ह्या सृष्टीत खूप गोष्टी आहेत की ज्या बदलतातच. दुःख पण कायम राहत नाही, सुख पण कायम राहत नाही. मग सुखात पण लई तुम्ही असं हुरळून जाऊन हे करून नाही चालायचं, शांत राहायचं आणि दुःखात पण शांत राहायचं. तर हे हे आपल्याला स्वामींकडून शिकतो आपण त्यांच्या नामस्मरणातून. भोग भोगावे लागतात तेवढे भोगूनच संपवावे लागतात. देवांनीसुद्धा तेच केले, त्यामुळं आपण काय असं खूप वेगळे नाही आहे. आपण तर अक्षरशः ब्रह्मांडातला कणसुद्धा नाही आहे. त्या अख्खे परब्रह्मांनी त्यांचं ते भोगलेत, आपण कोण आहेत? हा विचार मनात ठेवायचा आणि नामस्मरण ठेवायचं. तरी पण आपल्यासाठी ते आहेत हे लक्षात ठेवायचं. कधीच ते आपल्याला दूर करत नाही. तुम्ही एखादी मनात इच्छा मनापासून आणा, ते करतात पूर्ण. ठीक आहे, थोडा वेळ लागल, हे लागल, पण हा भावना चांगली पाहिजे, शुद्ध पाहिजे, त्यात सगळ्यांचं भलं होण्याची हे पाहिजे, तेव्हा ते होती पूर्ण. तुम्ही काहीही मागाल तर नाही होणार ते. मग ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि त्रास होतो, त्रास होतो, प्रत्येकाला त्रास आहे ह्या जगात. असं कोणच नाही आहे की त्या माणसाला त्रास नाही आहे. त्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं, सुखात राहायचं, आनंदात राहायचं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.